राम राम मित्रांनो, चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. आज तुम्हाला माहिती आहे, आपण आठ दिवस झाले आज कंप्लीट आपण ड्रॅगन फ्रूटला औषध सोडलेले आहे, जीवामृत. जीवामृतची ग्रोथ बघू शकता आपण. औषध सोडलं तेव्हा हे हे पान हे इथं होतं, इथूनपर्यंत पासून इथपर्यंत आठ दिवसामध्ये वाढलेले. प्रत्येक पान बघू शकता, हे पण बघू शकता. आठ रोज दिवसामध्ये जीवामृतमुळे किती म्हणजे या पानाची किती ग्रोथ झालेली आहे बघू शकता तुम्ही, कशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे पानाची. याला मुंग्या लागल्यात, पण कशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे बघू शकता तुम्ही जीवामृतमुळे. काही काही शेतकरी म्हणतात जीवामृतमुळे काय काय फायदा होऊ शकतो, काय काय नाही, तर बघू शकता हा फायदा होऊ शकतो आपला. पूर्ण म्हणजे असं कमीत कमी एक फुटभर वाढलेलं आहे रोप आपलं. हे पण बघू शकता, इथून नवीन शूट येऊन एवढा वाढलेला आहे. हे पण इथून इथपर्यंत वाढलेलं आहे, बघू शकता. नवीन नवीन आलेले हे शूट पूर्ण इथून मुळे येणे आळ्यांनी खाल्यामुळे खराब झालेला होता, त्यामुळे नवीन शूट कसे प्रकारे आले आहेत, जोरदार आलेले आहेत, बघू शकता. हा पण बघा, इथपासून तिथपर्यंत वाढलेला आहे आणि वर त्याच्यानंतर बड पण आलेला आहे. बघू शकता मित्रांनो, जीवामृतमुळे किती फायदा होऊ शकतो ड्रॅगन फ्रूटसाठी आणि काय काय नाही. मला आता वाटते जीवामृतमुळे खूप फायदा होऊ शकतो. आपण जीवामृत एकदा आतापर्यंत फक्त एकदा सोडलेलं आहे आणि जीवामृतमुळे पानाच्या मुळ्या पण कशा झाल्या तर बघू शकता. हे बघा, आपल्या झाडाच्या मुळ्या पण बघू शकता, मुळ्याची क्वालिटी कशी आहे. हे बघा, हे बघा, जीवामृतचा हा फायदा आहे बघा. यामुळे आपल्याला प्लॉटला हा एकदम सुंदर झालेला आहे. कशा प्रकारे वाढलेला आहे, कशा प्रकारे ग्रोथ झालेली आहे पूर्ण बघू शकता. टीप ऑफ आपला खूप सारा प्लॉट अजून कंप्लीट एक महिन्यामध्ये पकडून चला, एक जे जे छोटे छोटे जरी जे आहेत का ते पण कंप्लीट एक महिन्यानंतर आपला प्लॉट हा पूर्ण ताराच्या वर जाऊ शकतो. आपला पन्नास टक्के तर जातच आलेला आहे. हे काय अजून एक आपण एकदा आपण एक एकदा आळवणी केली म्हणजे ड्रिचिंग केली, त्यानंतर आपला प्लॉट हा तर वर जाणारच जाणार, आठ रोजाच्या आत जाणार, आठ रोजाच्या आत, जास्त दिवस पण नाही लागणार. बघू शकता कशा प्रकारे याला बांधायचं राहिलेलं आहे आपलं रोप, कारण जीवामृत सोडलं त्यानंतर आपण बांधलेलंच नाही. आता कंप्लीट आठ रोज झालेले आहेत आपण जीवामृत सोडून, आणि त्यानंतर आपल्या प्लॉटची ग्रोथ ही एकाच लाईनची ग्रोथ नाही तर पूर्ण प्लॉटची अशाच प्रकारे ग्रोथ वाढलेली आहे.
जीवामृतमुळे एवढा फायदा होऊ शकतो. आणि जीवामृत कसं बनवायचं हे जर कुणाला माहिती नसेल तर कमेंट कमेंट करा, माहिती म्हणजे सांगा सर, म्हणजे सांगा म्हणून आपण जीवामृतवर पण एक व्हिडिओ बनवून टाकूत. नेमकं जीवामृतमध्ये काय काय करावं लागेल, काय काय नाही, ते झाल्याच्यानंतर आपला जीवामृतमध्ये काय टाकून त्यानंतर आपल्याला त्याची आळवणी करावं लागेल पूर्ण, त्याच्यावर एक व्हिडिओ बनवूत जर तुम्हाला पाहिजेत असेल तर बघू शकता. पूर्ण म्हणजे आपला सत्तर टक्के पन्नास टक्के तरी प्लॉट आपला आता चार फुटापर्यंत गेलेला आहे. जीवामृतचे फायदे खूप सारे आहेत बघा. चालते मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण तुम्हाला नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर अशाच अपडेट मिळून जातील. त्यासाठी सबस्क्राईब करा. Thank you.